नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. हो मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये शंभर टक्के वाढणार सोयाबीनचा बाजारभाव. पण एप्रिल महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव का वाढणार? एप्रिल महिन्यामध्ये आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव किती वाढणार? या तुमच्या मनातील प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कोणकोणत्या घडामोडी सुरू आहेत आणि यांचा परिणाम आता एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या भावावरती कसा होणार आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव शंभर टक्के वाढणार काय, आणि जर सोयाबीनचा बाजारभाव हा एप्रिल महिन्यात शंभर टक्के वाढला तर हा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि अशा परिस्थितीत आम्ही सोयाबीनची विक्री करायची अथवा थांबायचं हे बघणं गरजेचं आहे.
जर आपण या ठिकाणी एप्रिल महिन्याचा विचार केला तर सुरुवातीला आंतरराष्ट्रीय परिदृश्य बघणं गरजेचं आहे. आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर पाम तेलाच्या भावातील तेजी आणि सोबतच मित्रांनो ब्राझीलमधील सोयाबीनच्या उत्पादनातील घट यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावात आपल्याला सुधारणा होताना दिसणार आहे. ही सुधारणा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या बाजारभावाला साडेबारा डॉलर प्रति बुशेल्सपर्यंत सुद्धा घेऊन जाणार आहे आणि याचाच कुठेतरी फायदा देशांतर्गत सोयाबीनच्या भावाला मिळून बाजारभाव शंभर टक्के वाढणार आहे. सोबतच मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि याच बरोबर मित्रांनो देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री आता हळूहळू कमी होत आहे. ही विक्री एप्रिलच्या पहिल्या पंधरा दिवसात आपल्याला सव्वा लाख क्विंटल तर तीस एप्रिलपर्यंत एक लाख क्विंटलपर्यंत खाली येताना दिसणार आहे. यामुळे देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय कारणांमुळे सोयाबीनच्या बाजारभावात एप्रिल महिन्यात शंभर टक्के सुधारणा होऊन एप्रिल महिन्यामध्ये सोयाबीनचा बाजारभाव सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार आठशे पार जाण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे. या परिस्थितीमध्ये खूप जास्त तेजी भविष्यात येणार नाही असं गृहीत धरून चार हजार सहाशेच्या भावावर आपण पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, चार हजार आठशेच्या भावावर शिल्लक पन्नास टक्के सोयाबीन विक्री करा, तरच होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.